वासांबे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिनांक तीन मार्च रोजी वासांबे मोहोपाडा ग्राम I S O nine thousand one नामांकन प्रमाणपत्र प्राप्त केल्याने विद्यमान सरपंच उमाताई मुंडे व उपसरपंच भूषण शेठ पारंगे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक वैभव पाटील व इतर कर्मचाऱ्यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. हा सत्कार समारंभ श्रीकृष्ण मंदिर गणेशनगर येथे स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी माजी सरपंच संदीप शेठ मुंडे यांनी उत्तम लोकसेवक असे गौरव उद्गार करीत यश प्राप्त करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानत पुढील वाटचालीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा दिल्या.
आज वासांबे ग्रामपंचायतीला एकोणऐंशी एकोणसत्तर वर्ष होऊन गेली. एकोणसत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा आयएसओ नामांकनाचा दर्जा म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी जो आमचा सत्कार आयोजित केलेला आहे आणि ती ती दखल घेतली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. मोहोपाडा ग्रामपंचायत हा रायगड जिल्ह्यामध्ये जवळ सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतमध्ये काम करताना म्हणजे रोज एक चॅलेंज असतो, एखादा प्रश्न. पूर्वी एक दहा पंधरा वर्षापूर्वी एक आपण सर्वात मोठी समस्या आपली कचऱ्याची समस्या आहे. तर पूर्वी कसं होतं, पूर्वी फक्त एक मोहोपाडा बाजारपेठ होती, नंतर रीस बाजारपेठ झाली, थोडीफार चांभारीला होती आणि आता तसं नाही आहे. आता पराठा कॉर्नरपासून ते दानपाट्यापर्यंत ही पूर्ण गाळे आणि बाजारपेठ झालेली आहे. त्यामुळे कचऱ्याची जी समस्या आहे ती ती आमच्यासमोर खूप मोठं चॅलेंज आहे आणि ते आम्ही स्वीकारलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्लास्टिक पिशवी बंद करून त्याचा आम्ही निवारण करणार आहोत. आम्ही पाण्याचाही प्रश्न आपल्याकडे खूप गंभीर आहे. कारण का तुम्हाला का सांगतो, कारण का एखाद्याला बोट दाखवणं सोपं असतं, पंचायत हे करत नाही, पंचायत ते करत, पण त्याच्या पाठीमागे नागरिकांचा सहकार असल्याशिवाय काही होणार नाहीये. ह्या हा जो सत्कार ठेवलेला आहे ना, बरोबर, त्यांनी दखल घेतली, बरोबर आहे, तशीच दखल इतर लोकांनी पण घ्यावी आणि जेणेकरून कसं आहे, आपला आज आयएसओ नामांकन म्हणजे आपल्या खालापूर तालुक्यामध्ये दोनच ग्रामपंचायत आहेत, एक मॉडेल देवनावा आहे आणि आपले वासांबे आहे, नाही बरोबर नाही, वासांबे आणि दोनच ग्रामपंचायत आहेत. आणि नामांकन म्हणजे आपण जसा फॅन विकत घेतो त्याला आयएसआय मार्क बघतो आपण, आयएसआय आहे का, एखादा पाईप घेतो, तसं आपला I S I म्हणजे ब्रँड झाला वासांबे ग्रामपंचायत. म्हणजे ती आपण आपली कधी कधी आपली किंमत आपली कळत नाही आपल्याला, आणि तो ब्रँड झाल्यामुळे आपण जो सी एस आर फंड असतो, C S R fund I S O झाल्याशिवाय मिळत नाही. कारण तटकरे साहेबांच्या माध्यमातून दानफाट्यापासून आपला तलाठी ऑफिसपर्यंत, नंतर गुरुद्वार म्हणजे स्मशानभूमी ते डायरेक्ट मोपाड्यापर्यंत, मोपाडा ग्रामपंचायत ते मोपाडा आदिवासी कॉर्नरपर्यंत सोलरच्या लाईटीचं आपल्याला म्हणजे सरपंचाच्या मेहनतांनी गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मंजूर झालेला आहे.
तेवीस चोवीस मध्ये सन्मान्य सरपंचांचं एक दूरदृष्टी बघूनच म्हणजे सरपंच झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय हे हे ते मनात ठरवून ठेवलेलं होतं. सरपंच झाल्यानंतर पहिले एक माझी वसुंधरा हा प्रोग्राम तेही हातात घेतला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने म्हणजे आज ज्या आपल्या वासांबे विभागामध्ये जे वॉल कंपाऊंड असतील, ज्या भिंती असतील, त्या भिंतीवरती माझी वसुंधराची संकल्पना त्यांनी राबवलेली आहे आणि त्याचं बक्षीस म्हणजे आम्ही नाही ना बोलता दुसऱ्या क्रमांकावर आलेलो आहे असं मला असं वाटतंय. म्हणजे भाऊसाहेबांनी सांगितलंय त्याचं नक्की नक्कीच आम्हाला बक्षीस भेटेल. आणि त्याचप्रमाणे I S O म्हणजे I S O म्हणजे एक प्रकारचा ब्रँड असतो. म्हणजे आपण साधारणतः उदाहरण देतो तुम्हाला, ॲडिडास असेल, प्युमा असेल, तसा प्रकारचा एक दर्जा असतो प्रत्येक वस्तूला. तसंच आमच्या वासांबे ग्रामपंचायतीला एक दर्जा भेटलेला आहे आणि हा दर्जा प्राप्त करण्यासाठी माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी व आमच्या सर्व सदस्यांनी जो मेहनत घेतली, खास करून सरपंचांनी दीडशे दिवस दीडशे दिवस I S O नामांकन प्राप्त करण्यासाठी जी मेहनत घेतली, खरंच त्यांची दखल घेण्यासाठी आम्ही म्हणजे उशीर केला आणि आमच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांची दखल घेतली. हे खंत आम्हाला मनात थोडीशी जाणवते. खरंच का चांगलं काम करण्याच्या पाठीशी नेहमीच उभं राहिलं पाहिजे. संदीप शेट्टी मगाशी सांगितलं की नावं कोण पण ठेवतो, पण चांगलं काम करणारा किंवा चांगलं बोलणारा कोण नसतो. आपली लोकांची वाहवा करणारे पण भरपूर असतो. ठीक आहे, जी आपली ख मागून बोलत असतात त्यांच्या बोलण्यातून पण आपली आपण समस्या त्या समस्यांच्यावर एक उपाय शोधत असतो. तसंच आज तुम्ही बघत असाल की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जरा येऊन बघा, आमची ग्रामपंचायत आता ग्रामपंचायत राहिलेलं आहे, नगरपंचायतचं स्वरूप आलेलं आहे. त्याचं पण मी श्रेय सन्माननीय सरपंच यांना देतो. त्यांचे मिस्टर संदीपजी मुंडे यांचं नेहमीच मोलाचा वाटा आहे. संदीप शेठ ज्यांच्या मागं उभे राहतात ते फोडून असू दे किंवा गरिबी गावाने असू दे, तो नेहमीच नेहमीच त्यांची साथ असते आणि जो कोण त्यांच्याबरोबर कार्यकर्ता असतो त्याला ते नेहमी पाठीशी ठेवतात. त्याच्या
ग्रुप ग्रामपंचायत वासांबे I S O नामांकन नाईन थाउजंड वन मिळाल्याबद्दल जो सत्कार समारंभ सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचा सत्कार समारंभ आयोजित केला त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानते. आभार अशासाठी कारण एखादा पुरस्कार मिळाल्यावर जर शाबासकीची थाप मिळाली तर डबल एनर्जी मिळते काम करण्याची, म्हणून आभार मानते तुमचे.
बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की I S O नामांकन नाईन थाउजंड वन म्हणजे काय, तर nine thousand one I S O नामांकन मिळवणं म्हणजे सोपं नाहीये. सेवन प्रिन्सिपल आणि नव्वद अटीशर्ती पूर्ण केल्यानंतरच हे नामांकन मिळतं. एक ऑक्टोबर ते अठ्ठावीस मार्च ह्या दीडशे दिवसात त्यांच्या ज्या अटीशर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही पूर्ण केल्या आणि त्याच्यामुळे त्याचं ऑडिट झालं. ऑडिट करताना सुद्धा एक मिडल ऑडिट होतं. त्या मिडल ऑडिटमध्ये आम्हाला शेरा इतका खराब मिळाला होता की एखादा फेल स्टुडंट असतो तसा शेरा मिळाला होता. आणि त्यावेळेस अक्षरशः आम्ही अशी आशा सोडली होती की I S O इतकं कठीण असतं की मिळते की नाही आम्हाला. पण परत डबल फोर्सनी कामाला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये सगळ्या सदस्यांनी महत्त्वाचं म्हणजे इतकं सहभाग दाखवला प्रत्येक गोष्टीमध्ये. कारण I S O म्हणजे नुसती ग्रामपंचायत चकाचक झाली आहे किंवा ग्रामपंचायतीचं काहीतरी बदल झालाय असं नाहीये, तर पूर्ण ग्रामपंचायतीची जी लोक राहत आहेत त्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे आणि ते मी एकटी करू शकत नाही किंवा ग्रामसेवक एकटे करू शकत नाही, सगळ्या सदस्यांचा सहभाग त्याच्यामध्ये होता म्हणून हे शक्य झालं. अख्ख्या महाराष्ट्रात किंवा अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये सव्वीस हजार सहाशे लोकसंख्या असलेली एकमेव आपली वासांबे ग्रामपंचायत आहे. जसं आपण म्हटलं की पाचशे लोकसंख्या असलेला आणि दोन हजार लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत सुधरवणं फार सोपं असतं, पण दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार सव्वीस हजार सहाशे आणि आत्ताची जी लोकसंख्या आहे ती साठ ते पासष्ट हजाराच्या घरात गेलेली लोकसंख्या सांभाळणं फार कठीण असतं. त्यामुळे हेही लिलया सुद्धा आम्ही सगळे सदस्य आणि सगळेजण पेलतोय आणि त्याच पद्धतीने तुम्ही सगळेजण आम्हाला सहकार्य देताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देते. पुन्हा एकदा सर उपसरपंच आणि सगळ्या सदस्य, ग्रामसेवक, आमचे सगळे कर्मचारी, कारण कर्मचाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार मानणं गरजेचं आहे, कारण ह्या दीडशे दिवसात त्यांनी परिपूर्ण काम केलं म्हणून I S O नामांकन नाईन थाउजंड वन मिळणं आम्हाला शक्य झालं आणि आजचा जो समारंभ आहे तो आयोजित केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.